नमस्कार. असलोद-मंदाणा रस्त्यावर मंडळ अधिकाऱ्यांच्या कारचा भीषण अपघात. असलोद पोलीस चौकीजवळील वळण रस्त्यावर झाला अपघात. शहादा महसूल विभागात कार्यरत असलेले मंडळ अधिकारी प्रदीप पाटील, विजय साळवे व शिरीष परदेशी ही तिघेही असलोद येथे महसूल विभागातील कर्मचाऱ्याच्या मुलाच्या हळदीच्या कार्यक्रमाला गेले होते. हळदीचा कार्यक्रम आटपून परत येत असताना असलोद पोलीस चौकीजवळ असलेल्या वळण रस्त्यावर त्यांच्या कारला अपघात झाला. या अपघातात नायब तहसीलदार प्रदीप पाटील यांच्या छातीला व डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना रात्री शहादा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. शहादा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी यांनी त्यांना मयत घोषित केले, तर इतर दोघे विजय साळवे व शिरीष परदेशी यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्या दोघांची प्रकृती सध्या बरी असल्याचे सांगण्यात येत आहे. रात्री उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे व महसूल विभागाचे कर्मचारी यांनी दवाखान्यात एकच गर्दी केली होती. अपघातग्रस्त कार मंडळ अधिकारी विजय साळवे यांच्या मालकीची होती. कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. परंतु या दुर्दैवी घटनेत प्रदीप पाटील यांचा मृत्यू झाला असून प्रदीप पाटील हे अतिशय शांत, सुस्वभावी व मितभाषी असल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे त्यांच्या जाण्याने महसूल विभागात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या जाण्याने शहादा शहरात शोककळा पसरली आहे. K10 News network, Shahada.